नमस्कार, मी जयदीप बगाडे, RTI कार्यकर्ता आणि आज आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन 28 सप्टेंबरला असतो आणि त्यानिमित्ताने सर्व भारतीयांना अगोदर मी या माहिती अधिकार दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आपण गेली 4-5 वर्षापासून दौंड शहरामध्ये माहिती अधिकार कायद्याच्या संदर्भात जनजागृती करत असो. प्रशासकीय कार्यालयांना सुद्धा भाग पाडत आहे की आपण हे कार्यक्रम आपण घ्यावे आणि त्याचा GR आहे, त्या GRनुसार आपण लोकांना सांगतोय की ह्या GRची अंमलबजावणी करा. प्रशासनाला सांगतोय ह्या GRनुसार तुम्ही काम करा. सर्वात प्रथम पंचायत समितीने हे काम चालू केलं, नंतर तहसीलदार, आता पोलीस आणि कालपासून नगरपालिका बी करते. हळूहळू सर्व प्रशासकीय कार्यालय हे काम करायचं चालू करतील, पण पाठपुरावा करणं गरजेचं आहे. पण मी प्रशासकीय कार्यालयावर व प्रशासनावर न थांबता माझं एक बांधिलकी समाजासाठी म्हणून मी स्वतः माझ्या न्यू महाराष्ट्र पॅन्थर सेना व माहिती अधिकार कार्यकर्ता व पत्रकार संघाच्या वतीने गेली 4 वर्षापासून ही जनजागृती करत आहे. सर्वांना सोबत घेऊन यामध्ये पत्रकार असतील, उद्योजक असतील, सामाजिक राजकीय क्षेत्रातले नेते असतील, मित्र असतील माझे, सर्वसामान्य जनता असेल, माता असतील, भगिनी असतील, या सर्वांना सोबत घेऊन या कायद्याची जनजागृती करत आहे. कायदा काय आहे, कायदा कसा वापरायचा आहे आणि समजा त्या कायद्याचा वापर करून सुद्धा माहिती नाही दिली तर आपण काय करायचं हे जनतेला सांगतोय.
आज न्यू महाराष्ट्र पॅन्थर सेनेच्या वतीनं आपल्या दौंड शहरामध्ये आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन आपण या ठिकाणी आयोजित केला होता. याचं औचित्य असं होतं की सर्वसामान्य जनतेला माहिती अधिकार कायदा काय आहे हे समजावं. गेली 5 वर्षापासून या सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. ही कार्यशाळा मोफत असते. या कार्यशाळेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा माहितीचा अधिकार काय असतो, माहितीच्या अधिनियमामध्ये कोणत्या तरतुदी आहेत, अर्ज कसा करायचो, दारिद्र्य रेषेखाली असणारा व्यक्ती त्याला काय सुविधा देण्यात येतात, ते किती दिवसामध्ये ती माहिती जनसंपर्क अधिकाऱ्यांनी देणं गरजेचं आहे. जर जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती याचं समाधान नाही झालं तर माहिती अधिकार कार्यकर्त्यांना समाधान न झाल्यामुळं त्यांना प्रथम अपील कसं करायचं, त्याच्यानंतर द्वितीय अपील कधी करायचं, त्याचा कालावधी कसा असतो आणि मग जर ही माहिती जनमानसामध्ये कशा पद्धतीने रुजवावी, जनसामान्य कशामध्ये या चळवळीमध्ये उपयोगी व्हावा, हा हेतू मनामध्ये घेऊन न्यू महाराष्ट्र पॅन्थर सेनेच्या वतीनं गेली 5 वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित केला जातो.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.